श्रावण अरविंद पवार हरवले आहेत. कोणाला आढळून आल्यास संपर्क साधावा, पवार कुटुंबाची मागणी. सोनपेठ तालुक्यातील मौजे खडका येथील नामे श्रावण अरविंद पवार, राहणार खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी, वय तीस असून हे दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोनपेठ येथून गेली चार पाच दिवस घरी आलेच नाहीत. यामुळे पवार कुटुंबांनी सोनपेठ पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग तक्रार दाखल केली. त्यांचे वर्णन सावळा, पाच फूट पाच इंच उंची असून दोन्ही पायाने फरकटत चालणारे आहे. कुणास आढळून आल्यास संपर्क साधण्याचं कुटुंबांनी आवाहन केलं आहे. संपर्काकरिता बहात्तर त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी शून्य दोन सहासष्ट किंवा ब्याऐंशी एकसष्ट शून्य सात चौदा अडुसष्ट.
सोनपेठ पोलीस स्टेशनमध्ये आपण जी मिसिंग दाखल केलेली, कुणा संदर्भात ती मिसिंग आहे आणि ते आपले काय नातेवाईक आहेत?
नमस्कार, मी माझं नाव कल्पना अरविंद पवार आहे आणि हा माझा मिसिंग असलेला भाऊ आहे सक्का श्रावण अरविंद पवार ह्याचं नाव आहे. हा राहणारा खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथला आहे आणि हा हरवलाय तालुक्यातून सोनपेठमधून हरवलेला आहे. दोन तारखेला हरवला हरवलेला आहे आणि दुपारी दो- तीन ते चारच्या दरम्यान हरवलेला आहे. आज त्याला आम्ही आज सहा ते सात दि- अं, सहा सहा दिवस झालेत, पाच ते सहा दिवस झाले आम्ही शोधतोय, कुठंच पत्ता नाही. अगर कुणाला दिसत असेल, कुणाला सापडेल कुठल्याही एरियामध्ये, पोलीस संपर्क करायचा असा आम्हाला संपर्क करा. तिथे कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन करू आम्ही. आणि हा त्याचा फोटो आहे, तुम्ही पाहू शकता. कोर्ट आम्ही इथे तशी आपल्या पोलीस स्टेशनमध्ये पण माहिती दिली, पण त्यांचा सपोर्ट नसल्यामुळे आम्ही सोशल मीडियाचा हे वापर करतोय. प्लीज जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ आणि मला लवकरात लवकर काही असू द्या माहिती द्या प्लीज.
ओळखण्याचे ओळखण्यासाठी काय कलर कसा आहे, काय हाईट?
कलर त्याचा सावळा आहे दिसायला, नॉर्मली पाय पाच फूट त्याची हाईट असेल आणि त्याचं वय अठ्ठावीस ते तीस असं वय आहे त्याचं. आणि तो चालताना लंगडत चालतो, अपंग आहे, थोडासा मेंटली डिस्टर्ब असतो तो. प्लीज कुठेही दिसेल प्लीज संपर्क करायचा प्रयत्न करा. धन्यवाद.